प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना रोजगार हमी योजनेतून मिळणारी रक्कम बासले गावचे रोजगार सेवक श्रीशैल जमादार यांनी स्वतःच्या कुटुंबातील लोकांची नावे ई मस्टरमध्ये दाखवून घरकुल लाभार्थ्यांचे लाखो रुपये लुटले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्यांना हक्काचे घर मिळावे या हेतूने पंतप्रधान मंत्री घरकुल आवास योजना तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचे कार्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. त्यामुळे तालुक्यात असंख्य वंचित गरीब घटकांना या घरकुल योजनेचे लाभ मिळत आहेत. मात्र बासलेगाव येथील घरकुल योजनेच्या अनुदान याद्यामध्ये रोजगार सेवक हे स्वतःच्या घरातील नावे लावून लाखो रुपयांचा चुना लावत आहेत. बासलेगाव येथे सुमारे पन्नासहून अधिक घरकुल मंजूर असून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी सव्वीस हजार पाचशे रुपयाचा अनुदान दिला जातो. जॉब कार्ड धारकांनी या कामावर रोजंदारीवर कामं लागतात. दैनंदिन ई मस्टरवर हजेरी सह्या कराव्या लागतात. एका आठवड्यात एका लाभार्थ्याला सतराशे बहात्तर रुपये कामाचा दाम मिळतो. घरकुल बांधण्यासाठी लाभार्थ्यांनी स्वतःच्याच कुटुंबातील नावे इतर मस्टरसाठी दिल्या जातो असे असताना बासलेगावचे रोजगार सेवक यांनी स्वतःच्या कुटुंबातील लोकांचे हजेरी पत्रकात नावे लावून परस्पर लाखो रुपयांचा डल्ला मारलाय. त्यामुळे घरकुल लाभार्थी घाबरले आहेत. या गावचे सरपंच, सदस्य, गावकऱ्यांनी मिळून विशेष ग्रामसभा बोलवून रोजगार सेवकांना कामावरून काढण्याचे ठराव मंजूर केले आहेत आणि त्याची एक प्रत गटविकास अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आली आहे. बासलेगावच्या रोजगार सेवकाची चौकशी केली असता रोजगार सेवक श्रीशैल जमादार यांना काढून टाकण्याचा ग्रामसभेत सर्वानुमते ठराव घेण्यात आला आहे. चौकशी करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली आहे. दोषी आढळल्यास कारवाई करणार असल्याचे अक्कलकोट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शंकर कविते यांनी सांगितले आहे.
रोजगार सेवकाला एक महिन्यापासून मी समजून सांगत होतो मस्टर काढा म्हणून, आणि ते मस्टर लाभार्थ्यांना मिळालं नाही. ते स्वतः त्यांच्या बायकोचं आणि त्यांच्या आईचं नाव टाकलं आणि ते पर परस्पर पर पैसे घेतले त्यांनी.
पंतप्रधान आवास योजनामध्ये रोजगार सेवकाच्या खूप प्र प्रमाणे भ्रष्टाचार झाले आहे. तरी सदर चौकशीसाठी बी डी ओ साहेबाच्या आधारानुसार गावात ग्रामसभा घेऊन ते सर्व ठराव आम्ही पंचायत समितीला संमती केले आहे. तरी गावात जे जे भरक ब रोजगार सेवकांनी पैसे उचलले आहे तरी सदर चौकशीसाठी बी डी ओ साहेबांनी एक टीम निवडले आहे. लवकरात लवकर चौकशी होऊन त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होणार आहे. जे जे लाभार्थ्यांचे पैसे उचलले आहे ते सर्व पैसे लाभार्थ्यांना मिळावे अशी आमची विनंती आहे.
माझे पंतप्रधान आवास योजे योजनेतून घरकुल मंजूर आहे. तरीही आध्यात्मिक घरकुल बांधकाम चालू करणे केलेले नसताना रोजगार सेवक यांनी मला न कळवता त्यांच्या कुटुंबातील लोकांचे नावे घरकुल मास्टर भरून परस्पर रक्कम हडप केलेली आहे. तरीही त्यां त्यांची चौ स त्यांची सखोल चौकशी व्हावी ही माझी विनंती आहे.
अक्कलकोटहून विश्वनाथ चव्हाणसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Akkalkot.
Thanks for watching Ekmat Digital.